नमस्कार, नवी मुंबई सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नवरात्र हा देवी दुर्गा मातेला समर्पित केलेला नऊ रात्रींचा उत्सव आहे, जो वाईटांवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण वर्षातून दोनदा चैत्र आणि आश्विन महिन्यात साजरा केला जातो, ज्यात देवीच्या विविध रंगांची पूजा केली जाते. महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी हा उत्सव गरबा, दांडिया आणि घटस्थापनेसारख्या पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगाने रबाळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांनी नवी मुंबईमधील ज्या ज्या ठिकाणी नवरात्र उत्सव गरबा दांडिया साजरे केले जातात त्या त्या ठिकाणी मंडळाने आपापले मंडळ रजिस्टर करावे, जेणेकरून त्या मंडळाला काही अडथळे निर्माण होणार नाही व दांडिया उत्सव साजरा करताना कॅमेरे असणे आवश्यक आहे. अशा ठिकाणी अशा विविध बाबींकडे लक्ष देत वरिष्ठ निरीक्षक सुनील वाघमारे यांनी नवी मुंबईच्या जनतेला आवाहन केले.
सदरच्या नवरात्रीच्या उत्सवाच्या अनुषंगाने आम्ही सर्व मंडळाची एक मिटिंग आयोजित केली होती आणि मिटिंगच्या दरम्यान त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की सर्व मंडळांनी धर्मदाय आयुक्त यांच्याकडे मंडळाची नोंदणी करून मूर्ती स्थापना करावी. त्याचप्रमाणे एम एस सी जे आपण तात्पुरते कनेक्शन घेतली त्याची काळजी घेतली पाहिजे. मूर्ती बसविताना, आणताना, जाताना त्याची काळजी घेऊन कुठलीही विटंबना वगैरे राहण्याची काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे गरबा किंवा नवरात्रीच्या दरम्यान जिथं दांडिया खेळल्या जातात त्या ठिकाणी कॅमेरा लावले पाहिजेत, जेणेकरून कोणाचीही एखादी चुकीची घटना होतात ते कॅमेरा काय झालं आपल्या पुढे निष्पन्न करता येते. त्याचप्रमाणे असे बॅनर जे आपण बॅनर पोस्टर लावतो त्याच्यावरती आक्षेपार्ह कुठला देखावा किंवा एखादा एखादा मेसेज नसावा, जेणेकरून दोन समाजामध्ये ते निर्माण होईल. त्याचप्रमाणे स्टेज मंडप हे मजबूत असले पाहिजे. ध्वनी प्रदूषणाचं जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले सूचना आहेत ते तंतोतंत त्याचं पालन केलं पाहिजे. <clears throat> मूर्ती घटस्थापना विसर्जन मिरवणुकीचा रहदारीत अडथळा होणार नाही ह्याची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि सदर ठिकाणी आपले संवेदनशील नियम हे गरजेचं आहे आणि सदरची मिरवणुकी वेळेत सुरू वेळेत संपवली पाहिजे असं आम्ही त्यांना सगळ्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे. आणि पोलिसांनी मध्ये योग्य ते आम्ही बंदोबस्ताची तजवीज ठेवलेली आहे.